नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rameshwar Kale R K digital Swadhyay या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे <clears throat> स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दहावी नंतर काय करावे. दहावी झाली, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असतो की दहावी झाल्यावर आपण काय करावं नेमकं. तर आज तुमच्यासाठी मी असे काही कोर्सेस, काही मॅनेजमेंट हे सर्व काही घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही दहावी झाल्यानंतर आपण काय करावे, कोणत्या साईटला जावे, आपल्यासाठी कोणती साईट बेस्ट राहील, कोणती नाही, हे आज आपण तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर दहावी झाल्यानंतर अशा बऱ्याच मुलांना प्रश्न असतो की आपण अकरावी बारावी करावी, अकरावी बारावी करावी तर कोणत्या स्ट्रीममधून करावी, म्हणजे कोणत्या शाखेमधून करावी. स्ट्रीम म्हणजे शाखा मित्रांनो, तीन तीन स्ट्रीम असतात मित्रांनो, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स, म्हणजे कला, विज्ञान आणि वाणिज्य. आता ज्या पोरांचं तसेच आपण अकरावी बारावी की कला शाखेतून केली तर कला शाखेतून आपल्याला बऱ्याच पुढं गोष्टी आपण करू शकतो अकरावी बारावी झाल्यावर. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बारावी नंतर कला शाखेतून, साय विज्ञान शाखेतून आणि वाणिज्य या शाखेतून तुम्ही कोणत्या साईटला जाऊ शकता. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आपण दहावी नंतर काय काय करू शकतो. हे बघा मित्रांनो, माझ्याकडे एक चार्ट आहे, आपण दहावी नंतर काय काय करू शकतो. बघा, टेन्थ एस एस सी. इकडे बघा मित्रांनो, आपण अलीकडे आधी डावी साईड बघून घेऊ, नंतर आपण उजवी साईड बघू. <coughs> तुम्ही दहावी झाले की तुम्ही रेल्वे तिकीट कलेक्टर म्हणजे T C commerce clerk exam, रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणजे टी सीची जॉब तुम्ही करू शकता. I T I fitter welder machinist stenographer diesel mechanic E T C दोन वर्षाचा डिप्लोमा I T I आहे मित्रांनो, ते तुम्ही करू शकता. आर्ट टीचर डिप्लोमा दोन वर्षाचा आहे मित्रांनो. पुन्हा आहे fine art commercial art diploma पाच वर्षाचा आहे मित्रांनो.
Army, navy, air force, defence, police dept exam, police constable, airman, Navik, soldier ह्या एक्झाम देऊन तुम्ही पोस्ट काढू शकता. एल आय सी एजंट म्हणून तुम्ही काम करू शकता. तीन वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा आहे, ते तुम्ही करू शकता. डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला काय काय हे होतं ते बघा खाली या. तीन वर्षाचा डिग्री इंजिनिअरिंग बी, पुन्हा डबल ते तीन वर्षाचा आहे मित्रांनो, साडेतीन वर्षाचा R T O inspector exam ते देखील आहे. मर्चंट नेव्हीसुद्धा आहे मित्रांनो. पुन्हा खाली आहे मित्रांनो Associate Membership of Institute of Engineering A M I E Institution of Electronics and Telecommunication Engineers I E T C मित्रांनो. Government contractors civil electrical, government contractors civil electricals. पुन्हा ते झाल्यावर खाली मित्रांनो M P S C, U P S C एक्झामची तुम्ही तयारी देखील करू शकता. आता आपण उजवी साईड बघू मित्रांनो. उजवी साईड आहे मित्रांनो बँक इन्शुरन्स क्लेरिकल एक्झाम. हा एक्झाम तुम्ही देऊन बँकमध्ये इन्शुरन्सचं काम करू शकता. इन्शुरन्सच्या ज्या फायली असतात मित्रांनो खातेदारांच्या, त्या करू शकता तुम्ही. Other government clerical grade exam, government clerk म्हणून तुम्ही काम करू शकता. दोन वर्षाचा डिप्लोमा आहे मित्रांनो. डिप्लोमा इन डान्स म्युझिकचा डिप्लोमा तुम्ही करू शकता, तुम्हाला जर डान्समध्ये आवड असेल तर. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफाईड बिल्डिंग सुपरवायझरचा देखील डिप्लोमा असतो मित्रांनो. सहा महिन्याचा, एक वर्षाचा double diploma in farm management, animal husbandry म्हणजे पाळीव प्राण्याचे तुम्ही पालनपोषण करून त्याच्या त्याच्यापासून देखील तुम्ही एक मोठा व्यवसाय उभा करू शकता मित्रांनो. दोन वर्षाचा डिप्लोमा आहे मित्रांनो. पुन्हा medical laboratory technician certificate course M L T. पुन्हा आहे मित्रांनो व्हेरियस डिप्लोमा कोर्सेस, दोन ते तीन वर्षाचा आहे. Interior design, stenography, private secretary practice, beauty culture and hair dressing, government German technology. German technology म्हणजे जे आहे मित्र इंटेरियर इंटेरियर डिझाईन स्टेनोग्राफर, पुन्हा प्रायव्हेट सेक्युरिटी प्राय प्रॅक्टिस म्हणजे ब्युटी कल्चर. ब्युटी कल्चर म्हणजे तुम्हाला आता नवीन नवीन डिझाईन, हेअर ड्रेसर, ड्रेसच्या डिझाईन हे सर्व तुम्ही इथे करू शकता. एम एस सी आहे मित्रांनो, एम एस सी कोर्सेस आहेत. डाटा एंट्री ऑपरेटर आहे मित्रांनो, ते देखील तुम्ही करू शकता.
आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. आपण उद्या बघणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये बारावी नंतर काय काय करावं. आज आपण बघितलं दहावी नंतर काय काय करावं, तुम्ही कोणकोणत्या साईटला जाऊ शकता, काय करू शकता, ते आज आपण इथे बघितलं आहे. उद्या बघू आपण मित्रांनो आपण बारावी नंतर काय करू शकतो. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.